नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. ताटाची शोभा आणि जिभेची चव वाढवणारी कुठलीही chutney आपल्या ताटामध्ये असेल तर जेवण करण्यासाठी अगदी भन्नाट वाटतं. तर आज आपण कुरकुरीत अशी shengdana chutney कशी बनवायची ते पाहतोय. चला सुरुवात करूयात. तर इथे मी भाजलेले shengdane घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर भरपूर सारा लसूण घालायचे. तर नेहमी लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण कुठलीही chutney बनवतो तेव्हा लसूण हा भरपूर घालायचा, त्याने चटणीची चव खूप छान लागते. तर आपल्याला फक्त याला काय करायचं आहे, मिक्सरमध्ये एक 2-3 वेळा फिरवून घ्यायचे, खूप जास्त बारीक नाही करायचे. तर सगळं एकत्र वाटून घ्यायचे आपल्याला. आणि तुम्ही इथे हिरव्या मिरचीऐवजी लाल मिरची पावडर देखील वापरू शकता. तर इथे आपण पहिल्यांदा मिक्सरमध्ये सगळं काढून घेऊया आणि नंतर बारीक करून घेऊयात. तर याला आता वाटून घेऊयात. तर हे पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचे, खूप जास्त बारीक नाही आणि खूप जास्त मोठं पण नाही, हे पाहू शकता. आणि हिरव्या चटणीची जी chutney आहे शेंगदाण्याची ती खरंच खूप छान लागते. तर आता इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि त्याच्यामध्ये गरजेनुसार तेल घालायचं आहे. आपल्याला जिरी मोहरी काही न घालता फक्त याला तेलामध्ये चांगली कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे. तर छानपैकी परतून घेऊयात. आणि ही chutney आपण कुठेही प्रवासासाठी गेलात तर नक्की अशी chutney बनवून न्या, खूप जास्त काळ टिकते आणि खायलाही मजा येते. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर यामध्ये तुम्ही म्हटल्याप्रमाणे लाल मिरची पावडर पण घालू शकता, त्याचा कलर लाल येतो, पण या पद्धतीने केली तर छान लागते, नक्कीच ट्राय करा. जेव्हा मी विजयसाठी ऑफिसमध्ये चटण्या बनवून देते तेव्हा त्यांना खूप आवडतात, त्यामुळे म्हटलं की तुमच्याशी देखील अशी chutney शेअर करावी. अगदी छान अशी कुरकुरीत आपली chutney ते तयार झालेली आहे, पाहू शकता. तर काहींना कुरकुरीत आवडते, काहींना मऊसर आवडते. तर तुम्हाला मऊ आवडत असेल तर यामध्ये थोडासा पाण्याचा शिमका मारायचा, त्याने मऊ होते. तर इथे आपली कुरकुरीत अशी chutney तयार झालेली आहे. याच्यासारख्याच अजून चटण्यांच्या रेसिपीज पाहायच्या असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या चटण्यांची लिंक मी दिलेली आहे, नक्की जाऊन पहा. आणि ही chutney तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की कळवा, नक्की बनवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया असेच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.